की 24 डिसेंबरचा अल्टिमेटम संपत यायला लागलाय. शंका पोलिसांना अशी आहे की ट्रॅक्टर घेऊन किंवा वेगवेगळ्या मार्गाने मराठा समाज मोठ्या प्रमाणात मुंबईला येऊ शकतो. त्यामुळे पोलिसांचं बैठकांचं सत्र सुरू आहे, काही ठिकाणी नोटीसही देत आहे. काय वाटतं, तुमची काय भूमिका आहे?
नागपूरच्या अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मराठा आरक्षण असेल, ओबीसी आरक्षण असेल, या संदर्भामध्ये स्पष्टपणे त्यांची भूमिका मांडलेली आहे. मला वाटतं इतिहासामध्ये पहिल्यांदा एका मुख्यमंत्र्यांनी सर्व समाजाची बाजू घेताना ज्यांना आरक्षण द्यायची त्यांचीही, ज्यांच्या आरक्षणामधून काही कमी होऊ नये याचीही संपूर्णपणे काळजी घेतलेली आहे. म्हणून इतिहासात पहिल्यांदाच मी जे काही म्हणलो की इतक्या मोठ्या प्रमाणात ओबीसी मध्ये, कुणबीमध्ये मराठा समाजाचा समावेश आता काही काळामध्ये होणार आहे. त्याचे प्रमाणपत्र वाटण्याची आता म्हणजे सुरुवात सुद्धा झालेली आहे. आरक्षणाचा मुद्दा सरकारने अत्यंत गांभीर्याने घेतल्यामुळे हे आज सर्व फायदे आज मराठा समाजाला सुद्धा होत आहेत. परंतु कधी कधी असं वाटतंय की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे इतकं अंगावर त्या घेतायत, जळत्या निखारावर चालणं ज्याला म्हणतायत ना, त्या पद्धतीने ते काम करतायत. आणि याचं समाज बांधवांनी सर्वांनी सुद्धा काळजी घेतली पाहिजे. काही लोक आहेत जे एकनाथ शिंदे साहेबांना कोणत्याही प्रकारे कसं बदनाम केलं जाईल किंवा कसं अडचणीत आणलं जाईल याचा प्रयत्न करतायत. म्हणून मला सर्वांना विनंती आहे, प्रत्येक समाजाचा त्यांना आंदोलन करणं हा त्यांचा अधिकार आहे, त्यांनी ते करावं, परंतु मुख्यमंत्र्यांची भूमिका सुद्धा समजून घ्यावी की आपल्यासाठी नेमकं हे करतायत का इतर मुख्यमंत्री किंवा इतर जे काही पूर्वीची काही लोक जी होती, जी सत्ताधारी होती, त्यांनी ज्या भूलतापा दिल्यात तशा भूलतापा देत आहेत. मला वाटतं जे जे एक एक पाऊल दमदारपणे मुख्यमंत्री टाकतायत आणि असलेला तिढा सोडवण्याचा प्रयत्न करतायत त्याला सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे. अल्टिमेटम देणं किंवा मोर्चे काढणं हा जरी तुमचा अधिकार असला तरी सरकार जर ढम्म असेल, थांबलेलं असेल, काही करत नसेल तर निश्चित मोर्चे हे जोरात काढले पाहिजेत, सरकारच्या विरोधात गेलं पाहिजे. पण सरकार करत असताना त्यांना सहकार्याची भूमिका आपण ठेवली पाहिजे, एवढंच या निमित्ताने मी त्यांना सांगू इच्छितो.
मराठा आरक्षण दिल्यानंतर निवडणुका होत नसतात असं जरांगे म्हणतात.
नाही, आता त्यांचं काय काय वक्तव्य त्यांनी करायचं त्यांचा अधिकार आहे, परंतु मी सरकारच्या मार्फत किंवा सरकारची भूमिका म्हणून सांगतो, सरकार अत्यंत गांभीर्यानं आरक्षणाचा मुद्दा सोडू इच्छिते, त्यांचे प्रयत्न त्या पद्धतीने चालले आहेत. या अख्ख्या महाराष्ट्राला, उभ्या महाराष्ट्राला याची कल्पना आहे.
म्हणून त्यांना सहकार्य करा एवढीच विनंती मी या माध्यमातून त्यांना करणार आहे.
भाजपची आणि RSSची एक वैचारिक बैठक झालेली आहे. या बैठकीमध्ये असं ठरवलंय की ज्यांच्यावर डाग लागले त्यांना सोबत न घेता निवडणुका लढायच्या आहेत. तर मग जे हुशार आहेत, समजदार आहेत, त्यांनी समजून घ्यावं की तुम्हाला सोबत न घेता ही निवडणूक लढली जाणार आहे आणि आगामी निवडणूक ही तुम्हाला कमळावर लढावी लागणार आहे, म्हणजे तुम्हाला तुमचं चिन्ह वापरता येणार नाही.
असं कोण म्हणतं?
जितेंद्र आव्हाड यांचं ट्विट.
राजकारणामध्ये पूर्वी काही प्रमाणामध्ये एखादा दोन विदूषक असायचे, परंतु आता राजकारणामध्ये भविष्य पाहणारे जास्त झालेले. भाजपची झालेल्या बैठकीचं इतिवृत्त यांच्या हाती पडतंय आणि हे त्या बैठकीला उपस्थित होते या आविर्भावात बोलतायत. आम्हाला काय करायचं किंवा भाजपची काय भूमिका घेतली पाहिजे, संघाने काय भूमिका घेतली पाहिजे याबद्दल या लोकांनी चिंता करू नये. आम्हाला निवडणूक कशी लढायची याची पूर्ण जाण आम्हाला आहे. तुम्ही अनेक वेळेला पक्षाशी केलेली किंवा नेत्यांशी केलेली गद्दारी हा महाराष्ट्र विसरलेला नाही. यशवंतराव चव्हाणापासून तर वसंतदादापर्यंत ज्या पक्षाच्या नेत्यांनी गद्दारी केली त्यांनी आम्हाला बौद्धिक आम्हाला त्यांनी शिकवू नये. आम्हाला निवडणुका कशा जिंकायच्यात किंवा कशा लढायच्यात हा निवडणुकीचा विषय भाजप आणि आम्ही मिळून ठरवू, त्याबद्दल या लोकांनी चिंता करण्याचं काहीच कारण नाही.
पण भाजप जर स्वबळावर निवडणुका लढवेल अशी जर त्यांना भीती असेल तर मग शिंदे गट असेल, अजित पवार असेल, यांचं काय?
अहो, यांनी भविष्य वर्तवलं म्हणजे होतंय का? आम्ही भाजप आणि आम्ही सर्व एकत्रितपणे निवडणूक लढवणार आहोत, त्यात कुठेही
तुमच्या लोकसभा की विधानसभा?
लोकसभा पण आणि विधानसभा हे दोन्ही एकत्रितपणे लढल्या जातील. युती ही भक्कमपणे उभी आहे आणि या युतीचा परिणाम महाराष्ट्रामध्ये तुम्हाला दिसून सुद्धा येईल.
पण जितेंद्र आव्हाड जो दावा करतायत की मंत्र्यांमध्ये चर्चा झाली आहे, ही चर्चा त्यांच्या कानावर आली आहे की विधानसभेला भाजप.
असं आहे की
अरे कुठेही कान नका लावत जाऊ ना. मंत्र्यामध्ये काय चर्चा झाली, मंत्री काय बोलले, तुम्ही का कान तिकडे हे लावता? तुमच्या पक्षाचं अस्तित्व संपलेलं आहे, त्याच्याकडे लक्ष द्या. उबाठा गट असेल किंवा शरद पवार गट असेल, यांना यांच्या पक्षाच्या अस्तित्वापेक्षा इतरांच्या घरामध्ये डोकवण्यात जास्त इंटरेस्ट आहे, म्हणून हे दिवस आज त्यांना पाहायला मिळत आहेत.
पूर्वी सुद्धा शिवसेना भाजपाची युती होती. त्या युतीमध्ये वेगवेगळं लढण्याचा इतिहास आहे. जर अशा पद्धतीनं वेगवेगळं लढण्याचं किंवा भाजपा स्वतःच्या बळावर लढली तर आपल्या पक्षाचा स्वतंत्र लढण्याचा काही बी प्लॅन तयार आहे का?
एक लक्षात घ्या, पूर्वीचे झालेले काही जर घटना असतील तर ती त्याचा पुन्हा पुनरावृत्ती होईल असं समजण्याचं काही कारण नाही. आणि जेव्हा आम्ही उठाव केल्यानंतर माननीय मोदी साहेब असतील, अमित शाह साहेब असतील, यांच्याशी जे काही संवाद झालेला आहे एकनाथ शिंदे साहेबांच्या लेवलवर, तो अत्यंत स्पष्टपणे आहे. आणि म्हणून येणारी निवडणूक आम्ही युतीमध्येच लढणार आहोत. जर तरच्या गोष्टी या जर तर त्या त्या वेळेला घेतलेला डिसिजन हे एकनाथ शिंदे साहेब घेतील.
कमळावर की धनुष्यबाणावर?
धनुष्यबाण, धनुष्यबाण आमचं चिन्ह धनुष्यबाण. आम्ही हे सर्व निवडणुका आमच्या ज्या आहेत त्या धनुष्यबाण या चिन्हावरच लढणार आहोत, दोन्हीही.
लोकसभा विधानसभा.
मुख्यमंत्री आणि अजित पवार म्हणाले, आम्ही कुणबी दाखला घेणार नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की मुख्यमंत्री हा सर्व समाजाचा असतो, माझ्याकडे जो दाखला आहे त्यावर मराठा लिहिलेले आहे, मी शेती करत असलो तरी कुणबी दाखला घेणार नाही.
हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, कारण की कुणबी प्रमाणपत्र घेणं याचा अर्थ असा होतो की असलेल्या रिझर्वेशनचा फायदा घेणं. जो आर्थिक दुर्बल घटक आहे त्या दुर्बल घटकाला मेन स्ट्रीम लाईनमध्ये येणे. जर त्या मेन स्ट्रीम लाईनमध्ये यायचं असेल तर त्याला त्या समाजाला खालच्या सर्व याच्यातले फायदे मिळाले पाहिजे. शिक्षणातला असेल, नोकर भरतीतला असेल, या सगळा फायदा त्यांना मिळाला पाहिजे. म्हणून ते कुणबी प्रमाणपत्र. आज मराठवाड्यातला शेतकरी हा अत्यंत दारिद्र्य अवस्थेत आहे. आज त्याच्या मुलाबाळाला शिक्षण सुद्धा व्यवस्थित मिळत नाही. म्हणून हे जे कुणबी प्रमाणपत्र जे लोक घेतील त्यांना या सगळ्या शिक्षणाचा फायदा होतील, ती मुलं शिकतील, त्या मुली शिकतील आणि हा समाज पुन्हा एका मेन स्ट्रीम लाईनमध्ये येईल. यासाठी हे ज्यांना वाटेल ते निश्चितच याचा फायदा घेतील. जे प्रस्थापित झाले किंवा जे आता मोठे आहेत त्यांना कुणबीचं प्रमाणपत्र घेऊन शैक्षणिक फायदे घ्यायचे नसल्यास त्यांनी घेऊ नये.
तुमची चिंता वाढवणारी बातमी आहे. अपात्रतेसंदर्भात सुनावणी पूर्ण झाली आहे. आता तुम्ही स्वतः अपात्र आहात की अपात्र आहात हा निर्णय 20 दिवसात लागणार आहे.
आम्हाला त्याची जी अपात्रतेची सुनावणी झाली त्याची आम्हाला कोणत्याही प्रकारची चिंता नाही. जर तुम्ही सर्वच मागचा जर सगळा इतिहास जर पाहिला, आम्ही केलेला उठाव, निवडणूक आयोगाकडे आमची झालेली सुनावणी, सुप्रीम कोर्टात गेलेली केस, या सर्व बाबी जर पाहिल्या तर आम्हाला अधिकृत मान्यता पक्ष म्हणून मिळालेली आहे. आम्हाला अधिकृत मान्यताचं नाव मिळालं, पक्षाचं नाव मिळालं, चिन्ह मिळालेलं आहे. आणि आता जे काही सुनावणी झालेली त्या सुनावणीमध्ये आम्ही आमचे सर्व पुरावे दाखल केलेले आहेत. म्हणून एकीकडे पक्षातून काढलं असं म्हणायचं आणि दुसरीकडे आम्ही तुम्हाला अपात्रतेची कारवाई करतो, असे जे काही वादग्रस्त मुद्दे त्या ठिकाणी आलेले आहेत त्याचा निर्णय या मला वाटतं येणाऱ्या 10 तारखेला लागेल आणि आम्ही शाश्वत आहोत, आम्हाला विश्वास आहे तो निकाल आमच्या बाजूने लागेल.
उपसमितीचे अध्यक्षपद मराठा उपसमितीचे होते उद्धव ठाकरेंच्या काळात, तर त्याचं अध्यक्षपद एकनाथ शिंदेना केलं जावं असं त्यांचं मत होतं, मात्र ते करू नये यासाठी पडद्याच्या आडून उद्धव ठाकरेंनी प्रयत्न केले असा दावा एकनाथ शिंदेनी केलेला आहे. तर त्यावेळेला जर एकनाथ शिंदेना उपसमितीचं अध्यक्षपद केलं असतं तर तेव्हा मी छाती ठोकपणे सांगतो यांची परिस्थिती निर्माण झाली.
नक्कीच आहे. हा जो उठाव झाला या उठावामागचे कारण जे अनेक आहेत त्यातलं एक प्रमुख कारण हे पण आहे. एखादं काम जर एकनाथ शिंदे साहेबांनी केलं त्यांना त्याचं क्रेडिट जाऊ नये, हा माणूस आणखीन वर जाता कामा नये याची दक्षता काही लोक त्या चमूमधले काही लोक हे घेत होते. म्हणून जर तुम्ही पाहिलं असेल तर त्यांच्या खात्याच्या मीटिंग सुद्धा इतर लोक घेत होते आणि त्या मंत्री असून सुद्धा त्या बैठकीला सुद्धा त्यांना बोलवत नव्हते. अशी अवस्था त्या काळामध्ये उबाठा गटातल्या मंत्र्यापासून तर सर्वांनी केली होती, त्या चमूने केली होती. आणि तेच एक कारण आहे. जर त्या टायमाला उपसमितीचे जर अध्यक्ष जर एकनाथ शिंदे साहेब असते तर तो 2.5 वर्षाचा कालावधी हा 1.5 वर्षाचा कालावधी म्हणजे आतापर्यंत हा आरक्षणाचा मुद्दा केव्हा संपला असता एवढं मात्र निश्चित आहे.
एक शेवटचा प्रश्न माझ्याकडला असा आहे की उद्धव ठाकरेंच्या बद्दल देवेंद्र फडणवीसांनी एक चिमटा काढला. ते म्हणतात की 2 आठवड्याच्या अधिवेशनात 2 दिवस हजेरी लावली आणि तब्बल 2 दिवस मला उद्धव ठाकरेंचं दर्शन भेटलं, असा चिमटा फडणवीसांनी काढला.
तसं खरं नक्की झालेलं आहे ना. नागपूरला यायचं, प्रेस समोर जायचं, प्रेस समोर बोलायचं, संध्याकाळी आमदारांची बैठक घ्यायची, जेवणाची मनाची चहा पाण्याची होणार, दुसऱ्या दिवशी एक उपस्थित दाखवायची, जायचं. सभागृहामध्ये शेतकऱ्याच्या प्रश्नावर जेवढं लिहिलं जातं किंवा इतर त्यांचे पोपटपंची जे बोलतात त्या तेच भाषण त्यांनी स्वतः जर सभागृहात केलं असतं, शेतकऱ्याचा कळवळा दाखवला असता, आरक्षणा या विषयावर बोलले असते, या मोर्चे चालले त्यांच्यावर जर बोलले असते तर कदाचित त्यांचा मेसेज सुद्धा गेला असता. परंतु त्या वेळेला काही बोलायचं नाही, जो आपल्याला प्लॅटफॉर्म दिलेला आहे त्या प्लॅटफॉर्मवर बोलायचं नाही, प्रेस घेतली म्हणजे माझं काम संपलं अशी जी काही आहेत त्याच्यामुळं आम्ही फक्त त्यांना दर्शनापुरतं पाहतो, आले गेले, इतकंच त्यांनी अधिवेशनाच्या काळामध्ये केलेलं कामकाज आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.